यांचं वाटल्याला जबाबदार कोण याचब वो, त्याचबरोबर परत तुम्ही जे आमच्यावर अन्याय करण्यासाठी कर्तव्यदक्ष आपले राज्याचे गृहमंत्री फडणवीस साहेबांनी जी एस आय टी नेमली त्या याच्या पण चौकशी होणं खूप गरजेचं आहे की ज्या आमच्या आत्महत्या त्याचं त्याचंसुद्धा खूप गरजेचं आहे आणि ते गुन्हे सुद्धा दाखल करून घेणं खूप गरजेचं आहे गृहमंत्र्यांनी कायदा व्यवस्थित दोघांसाठी सारखा वापरावा जनतेसाठी त्यांच्यासाठी पण कारण ते आत्महत्या तुमच्यामुळे झालेल्या आणि त्याला सरकार जबाबदार धरून तुमच्यावर सुद्धा तीनशे दोनशे गुन्हे दाखल झाले पाहिजे कायदा मात्र दोन्ही बाजूना सारखा पाहिजे आम्ही काय नाही करून जर तुम्ही आमचे पाठीशी यासाठी लावत असाल तर ते आत्महत्या झालेल्या ते बांधवांचे कुटुंबसुद्धा आणि त्या कुटुंबांनी सुद्धा आता तेही सरकारच्या विरोधात तीनशे दोनशे खटले दाखल करणार आहेत ते सुद्धा त्यांनी घेतले पाहिजे पहिले बेचाळीस गेले त्यांचे असं तीनशे साडेतीनशे न्याय तर तुम्हाला न्याय करावा लागेल ज्याने जे या राज्याचे प्रामाणिकपणा असलेले गृहमंत्री फडणवीस यांनी जे पोरांचं छेळ चालवला आहे पोलिसांच्या माध्यमातून कारण नसताना कारण नसताना जालन्याची एस पी असतील यांच्या माध्यमातून अनेक त्यांचे अधिकारी खालचे त्यांच्या पण यांनी जे जाणून बुजून काही कारण नसताना लोकांना बोलून घ्यायचं त्यांच्यावर दहशत निर्माण करायची हे जरा थांबवलं पाहिजे कारण हे गरजेचं आहे थांबवणं बोर्ड लावलेत था राज्यात लोकांनी ते बोर्ड काढा ही कोणती सिस्टम आहे गृहमंत्र्याची ही तर भयानक गुंडगिरी इंग्रजाच्या काळात कधी न बघितलेली निजामाच्या काळात न बघितलेली गुंडगिरी बोर्ड लावलेले काढा तुम्ही बैठका का घ्या अरे ही काही लोकशाही आहे का, का नाही ही कुठली गुंडगिरी ही थांबणं गरजेचं आहे नाही थांबली आणि मी जाहीरपणानं सांगतो आज जर तुम्ही ह्या पोरं बोलवले त्यांच्यावर निगराणी ठुली त्यांच्यावर अन्याय केला आणि दहशत पसरवण्याचा प्रयत्न केला माझ्या आसपासचे सहकारी विनाकारण बोलून घ्यायचे दिवसभर बसून ठेवायचे हे राज्यभर सुरू आहे हे जर तुम्ही करायला तर आता या दोन दिवसात मी थोडं बाहेर मी आता सांगितलंय पोलीस बांधवांना त्यांना की तुम्ही हे थांबवा अन्याय चाललेला नसता मला हे पुरे लोक तुमच्याकडे घेऊन यावं लागणार पुऱ्या तालुक्यात नेमकं तुम्हाला चौकशीच करायची ना चल घ्या पुरेच अरे आमच्या गावातला जर तुम्ही एक माणूस न्याला गावाला विचारावता लागेल ना कान्याला म्हणून आम्हालाही जबाब विचारावं लागेल ना आम्ही चार पाच दिवस झालं गप्प बसलो आता थांबते मग थांबते गृहमंत्र्यांचा गैरसमज चुकीच आहे मी दहशत आणून दडपण आणून थांबविल गप्प बसवी थांबणार नाही आम्हाला जवाब विचारावं लागेल आम्हाला वाटलं होता ना तुम्ही शांत आता होता मग होता आणखीन दोन दिवस आम्ही वाट बघतो राज्यभरात जर तुम्ही असे पोरं बोलून घेऊन त्यांना नोटीस आधी रास्त रोख केले म्हणून आंदोलन सहभागी झाले म्हणून बैठका घेतल्या म्हणून तुम्ही जर असं करायला लागलात तर आम्हाला प्रत्येक पोलीस स्टेशनला जाऊन पुरा तालुक्याच्या तालुका जाऊन जबाब विचारावं लागणार आहे आणि मी ते पुढच्या मग काळात करणार आहे हे जाहीरपणानं सांगतो काही कारण नसताना तुम्ही पोरं बोलवता आणि त्यांच्यावर दबाव निर्माण करायला लागला आमची काही चूक नाहीये आणि आम्ही गप्प बसल्यामुळं असं होईल की आमची काही चूक आहे काय आम्ही गप्प यासाठी बसलोय बघतो माझ्या किती दिवस लावली तुम्ही रोज दोन चार बोलू जा रोज चार पाच बोलू जा एका गावातून गावात गावात एक बोलू दा त्या गावातल्यांना वाटायला लागणार मराठ्यांनाही सांगतो त्या गावातून जर एखादं पोरग बोलवलं तर असं म्हणू नका त्याला बोलवलं जाऊ द्या भाऊ उद्या तुम्हाला सुद्धा बोलवणार मग तुमचा बी नंबर येणार आहे घराघरातल्या मराठ्याचा नंबर आपल्याला हे जेव्हा विचारावं लागणार आहे सगळ्याला उठून मग पुन्हा एकदा उठाव करावा लागणार आहे यांनी दोन चार दिवसात थांबवलं ताई दोन चार दिवसच फक्त आता मात्र त्याच्यानंतर आम्ही सगळे सगळे तालुक्याचे तालुके जाऊन पोलीस स्टेशनला विचारणार आहे नेमकं तुमचं कारण काय नसता पुरेमध्ये टाका आम्ही पुरे आत बसतो